करणाऱ्या स्त्रीचं आपला भारत देश, आपल्या भारतात त्यांचं हे होतं, आपल्याला त्यांचा अत्यंत अभिमान असावा. स्त्रियांसाठी त्यांनी खूप मोठं कार्य केलेलं आहे की विधवा स्त्रियांना त्यांनी काम मिळव कामं मिळवून दिले किंवा पुनर्विवाह साठी प्रोत्साहित केलं. अशा अनेक पद्धतीची कामं लोकमाता अहिल्यादेवी होळकर यांनी केलेली आहे. तर अशा या लोकमातेला माझा त्रिवार मानाचा मुजरा.
हमारे आमगांव विधानसभा क्षेत्र के लाडले आमदार आदरणीय संजू भाऊ पुराम, मैं यशवंत जी पुंड बाबा भैया इनसे निवेदन करता हूं कि वे आमदार महोदय का पुष्पगुच्छ देकर स्वागत करें.
मला वाटतं जगणं फक्त त्याला जमुनी जातं, मला वाटतं जगणं फक्त त्याला जमुनी जातं, झरा होऊन अवखळपणे त्याला वाहता येतं, झरा होऊन अवखळपणे त्याला वाहता येतं, असे मुलात मोल होऊन रमणारे आमच्या आजच्या कार्यक्रमाचे अध्यक्ष माननीय श्री संजयजी पुराम, आमगाव विधानसभा क्षेत्राचे हे आज इथे उपस्थित त्यांचे स्वागत झालेले आहे. तर यानंतर सौ स्नेहाताई मानकर, भाजप गोंदिया जिल्ह्याच्या महामंत्री यांचे स्वागत अंजलीताई करतील अशी मी त्यांना विनंती करते. मैत्रिणीसारखं. त्यानंतर आपल्या क्षेत्राचे लाडके आमदार माननीय श्री संजय भाऊ पुराम यांना मी विनंती करते की त्यांना आपले थोडक्यात असे मार्गदर्शन आमच्या विद्यार्थ्यांना करावं अशी मी त्यांना विनंती करीत आहे.
पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर, माता सावित्री, श्रद्धेय लक्ष्मणराव मानकर गुरुजी यांना कोटी कोटी वंदन करतो. आज भारतीय जनता पार्टी आणि अहिल्याबाई होळकर त्रिशताब्दी कार्यक्रमाच्या निमित्ताने दहावी आणि बारावी या वर्गामध्ये प्रथम आणि द्वितीय आलेल्या त्या त्या शाळेतील विद्यार्थी आणि विद्यार्थिनींचा सत्कार सौ सविता पुराम आणि त्यांचं पूर्ण टीम यांनी या कार्यक्रमाचं आयोजन केलेलं आहे. या प्रसंगी आपल्या सर्वांना देशपांडे मॅडम यांनी मार्गदर्शन केलेलं आहे. भाजप मंडळ अध्यक्ष मनोज भाऊ, नरेंजी, स्नेहलताई, अंजूताई, उजाडेताई, उकेताई आणि आपल्या सभापती पुंडताई या ठिकाणी उपस्थित आहेत. सर्व अंजलीताई आणि ज्यांनी ही आपल्यासाठी जागा उपलब्ध करून दिले असे स्नेहलताई मानकर, उपस्थित सर्व विद्यार्थ्यांचे पालक, त्यांचे गुरुजन, गेल्या अनेक वर्षापासून सविता पुरामच्या माध्यमातून विद्यार्थ्यांचा सत्कार हा कार्यक्रम घेण्यात येतो आहे. खरं म्हणजे मी आमदार होण्याच्या पूर्वी हा कार्यक्रम यांनी आपल्या हाती घेतलेला आहे. तेव्हापासून अविरत हा कार्यक्रम सुरू आहे. आज जो तुमचा सत्कार होत आहे हा छोटासा एक सील्ड आहे, त्याच्यामुळे तुमचा काही फायदा होणार नाही, पण आमच्या विद्यार्थ्यांमध्ये ऊर्जा यावं आणि माझ्यासोबत तुमचे थेट भेट व्हावं. कारण मतदारसंघामध्ये आमदार होतात, खासदार होतात, मंत्री होतात, पण विद्यार्थ्यांच्या अडचणी कोणाच्या लक्षात येत नाही. कारण मी विद्यार्थी जीवनातून आलो आहे, त्याच्यामुळे मला माहित आहे. नागपूरला जायचं असेल परिस्थिती गरीब असेल, मुंबईला जायचं असेल परिस्थिती गरीब असेल, गोंदियामध्ये तुम्हाला शिक्षण घ्यायचे असेल, भंडाऱ्यामध्ये शिक्षण घ्यायचे असेल, आपली परिस्थिती तेवढी नसेल, अशा वेळेस तुम्ही काय करणार? तुम्हाला माहीतच नसते करायचं काय. आणि त्याच्यामुळे मी विद्यार्थी चळवळीतून आलेला असल्यामुळे मला तुमच्या अडचणी माहीत आहेत. तुम्हाला वसतिगृहाच्या समस्या भेडसावणार आहेत, तुम्हाला कॉलेजच्या समस्या भेडसावणार आहेत. फर्स्ट इयर असेल, अकरावी असेल तर स्नेहलताई आहे, फर्स्ट इयर असेल तरी स्नेहलताई आहे. पण तुमच्या मुंबईला नंबर लागला कोणाचा, एमबीबीएस साठी, बीएमएस साठी, बीएड साठी, भविष्यात बीएड साठी, कारण तुम्ही आता शिकणार आहात, तुमच्या समोर खूप अडचणी येणार आहेत भविष्यात. ती अडचण जेव्हा जेव्हा तुमच्या समोर येईल तेव्हा तेव्हा तुम्ही मला आठवण करा. आमचे मनोज सोमवंशीला आठवण करा, सविता पुरामला आठवण करा. तुम्ही जिथे अडला तिथे फोन करा डायरेक्ट, तुम्हाला डायरेक्ट तिथे थेट मदत मिळेल. मी अत्यंत गरीब परिस्थितीतून आल्यामुळे मला याची जाणीव आहे, माणूस कुठे अडतो. आता तुम्ही एवढे बसलेले विद्यार्थी विद्यार्थिनीपैकी सगळे श्रीमंत घराण्याचे लोक असाल असे नाही, आणि त्याच्यामुळे ही अडचण तुमच्या समोर येऊ शकते, येऊ नये म्हणून सविता पुरामच्या माध्यमातून दरवर्षी असे कार्यक्रम होतात.
दुसरं, आपलं ऋण फेडण्याचं आहे मला वेळ, आपलं उपकार, आपले आशीर्वाद हे सुद्धा मला फेडायचं आहे. त्याच्यामुळे विकासाचे कामं होतील. रोड रस्ते याच्यामुळे विकास होत नसतो बेटा. माझ्याकडे बघा, मी टेम्पररी आहे, I am not permanent. पाच साल का राजा हूं मैं, सिर्फ पांच साल. अच्छा काम किया तो ठीक, नहीं तो फिर उन्नीस में जैसा गिरा था ना मैं, नहीं गिरूंगा, उन्नीस में गिरा था मैं और त्याचा चटका मला चांगला लागलेला आहे. त्याच्यामुळे मी प्रयत्न करणार आहे. मी टेम्पररी, तुम्हाला मला असा जाग्यावर पाहायचं आहे. आम्हाला पाच पाच वर्षांनी कोणी बी हट म्हणू शकते, कधी तिकीट कापते, कधी लॉबिंग करते. आमचे भयंकर बेकार काम आहे. चल गई तो सर्कस और गिर गया तो मौत. मला तुम्हाला अशा जागेवर पाहायचं आहे की वयाच्या साठ वर्षापर्यंत तुम्हाला कोणी हट नाही म्हटल्या पाहिजे आणि त्या खुर्चीवरून उठ नाही म्हटल्या पाहिजे. अशा जागेवर तुम्हाला जायचं आहे. आम्हाला कोणी हट म्हणते, उठ म्हणते. मुन्ना बिसेन आमचे पदाधिकारी आहेत, त्यांचा मुलगा युपीएससी झाला, त्याच्या सालेकसामध्ये सत्कार झाला. त्या सत्कारामध्ये अनेक लोक होते, परंतु विद्यार्थी नव्हते. जे बारावी पास झाले आहेत, ग्रॅज्युएट झाले आहेत, दहावी पास झाले आहेत, ते विद्यार्थी नव्हते. मी पाहत होतो का आमचा विद्यार्थी इथे आला पाहिजे. तो मुलगा जेव्हा जो युपीएससी झाला आहे, तो जेव्हा बोलला, उभा झाला, किती मिनिटं बोलला असेल बेटा? फक्त पाच मिनिटं बोलला. मला मला वाटते जास्त बोललो मी, पाच मिनिटं. तो तीनच मिनिट बोलला. तीन मिनिटामध्ये त्यांनी काय सांगितलं? आम्ही त्याला विचारलं, बेटा की तू इतका मोठ्या पदावर जाणार आहेस, युपीएससी होणार आहेस, म्हणजे तो I S होईल, कलेक्टर होईल, डीएफओ होईल, एस पी होईल, पण तो सुपर क्लास वन होईल. त्याला मी विचारलं की तू इतक्या मोठा रिस्क कस काय घेतला, याचं कारण काय? त्यांनी सांगितलं, विद्यार्थ्यांना मार्गदर्शन करताना, विद्यार्थी नव्हते, त्यांनी सांगितलं, जर तुम्हाला मोठ्या पदावर जायचं असेल, कोणी आमदारच्या, कोणा खासदारच्या, कोणी संस्थापकाच्या, कोण्या करोडपतीच्या, कोणी अब्जोपतीच्या मागे लागायचं नाही. सोशल मीडिया आणि मोबाईलला बाजूला ठेवायचं आणि वयाच्या फक्त चोवीस वर्षापर्यंत फक्त आणि फक्त पुस्तक वाचायचं. तुम्हाला कुठलाही व्यक्ती I A S, I P S होण्यापासून, मोठ्या पदावर जाण्यापासून तुम्हाला कोणीच थांबवू शकणार नाही बेटा. फक्त सोशल मीडिया पासून दूर राहा आणि मोबाईल पासून दूर राहा, असं त्या मुलांनी त्या दिवशी भाषणात सांगितलं होतं. पण तुम्ही ऐकले नाही. त्याचा जो सांगितलं तो मी तुम्हाला सांगत आहे. आपलं गाव, आपला क्षेत्र अत्यंत ग्रामीण भागामध्ये आपण मोडतो. माझ्या ग्रामीण भागाचा मुलगा, माझ्या ग्रामीण भागाची मुलगी, मला आनंद होते, मुंबईच्या कक्ष ऑफिसर सुद्धा आहेत आपल्या आमगावचे मुलगी मुंबई मंत्रालयामध्ये. एक दिवस मुंबईच्या मंत्रालयामध्ये माझ्या मतदारसंघाचा मुलगा मुलगी सेक्रेटरी जर झाला, अरे बाबा तुमची जेवढी इज्जत नाही होईल ना तेवढी इज्जत आमची होय. कोणची होय पोरगी, कोणचा पोरगा होय तर आमगावचा. आज मी जेव्हा मुंबईला जातो, मला भेटायला लोक येतात, तेव्हा त्यांना त्याचा गर्व नाही होत का संजय पुरामला भेटलो. माझ्या आमगावचा मुलगा इथे आमदार आहे ना, तो मला मंत्रालयामध्ये घेऊन जाते, याचा गर्व आणि आनंद आपल्या लोकांना होतो. आपण भविष्यात जरी काही देऊ शकलो नाही तरी ऊर्जा मात्र आपल्या लोकांना देऊ शकतो आणि ती ऊर्जा तुमच्या अंगात मिळावी म्हणून सविता पुरामच्या माध्यमातून तुम्हाला प्रोत्साहन म्हणून हे या ठिकाणी मोमेंटो देण्यात येतो. आपण आलात, आमच्या विनंतीला मान दिलं, आमच्या संघटनेच्या लोकांना मान दिलं, तुम्ही इतक्या मोठ्या संख्येने विद्यार्थी, त्यांचे पालक या ठिकाणी आलात. निश्चितच या मतदारसंघाचा आमदार म्हणून जितकं माझ्या मला तुमच्यासाठी जे जे करता येईल ते ते मी करेल. तुमची आणि माझी ओळखी व्हावी आणि तुमच्या आईवडिलांनी जो माझ्यावर उपकार केला त्याची परतफेड मी कसं करेल, केव्हा करेल हे मी सांगून तुम्हाला कळणार नाही, तर माझ्या कृतीतून मी ते करून दाखवणार आहे. आणि त्याच्यामुळे मित्रांनो, आपण सगळ्यांनी चांगला यश गाठलेला आहे. निश्चितच तुमच्या यशाचा श्रेय तुमच्या आईवडिलांना तर जातोच, पण तुमच्या त्या शिक्षकांना सुद्धा जातो ज्यांनी तुम्हाला व्यवस्थित मार्गदर्शन केलेलं आहे. आपण सर्व भविष्यामध्ये मोठ्या पदावर जावं, पण तुम्ही कलेक्टर व्हा, कमिशनर व्हा, आमदार व्हा, खासदार व्हा, बिल्डर व्हा, करोडपती व्हा, सगळे व्हा, पण ज्या आई वडिलांनी तुम्हाला अत्यंत कष्टातून तुम्हाला मोठं केलं आणि त्यांच्या कष्टामुळे तुम्ही मोठे झाले, मोठे झाल्यानंतर आपल्या आई वडिलांना अनाथ आश्रम मध्ये टाकू नका.
मोठे मोठे लोकांचे घरचे आई वडील अनाथ आश्रममध्ये आहेत, तुम्हाला माहित नाही आहे. मी अनाथ आश्रममध्ये जातो, मी आमदार म्हणून नाही जात, पण एक पालक म्हणून जेव्हा जातो मी बघतो परिस्थिती भयानक आहे. आणि म्हणून तुम्ही खरंच जर तुम्हाला मोठं व्हायचं असेल तर आई वडिलांना सोबत ठेवाल, त्यांना विसरू नका, कारण त्यांची मेहनत तुमच्या भविष्याचा खूप मोठा आधारस्तंभ आहे. आज आपल्या मंडळाच्या वतीनं अहिल्यादेवी होळकर पुण्यश्लोक यांच्या जयंतीच्या निमित्तानं आयोजित या कार्यक्रमात सर्वांनी आपण भाग घेतला. आपल्या पुढील भविष्यासाठी मी तुम्हा सगळ्यांना खूप खूप शुभेच्छा देतो. मी उशीर आलो त्याच्यामुळे मी आपल्या सगळ्यांची माफी देखील मागतो. परवा नेरवा या पाच दिवसापूर्वी आठ दिवसापूर्वी आमच्या शेतकऱ्यांवर फार मोठा संकट आलेला आहे आणि त्याच्यामुळे शेतकऱ्यांच्या शेतातील पंचनामे, ई पीक रजिस्ट्रेशन असे अनेक अडचणी आमच्या शेतकऱ्यांसमोर आहेत. वीज पडल्यामुळे अनेक शेतकऱ्यांच्या देखील मृत्यू आपल्या मतदारसंघामध्ये झालेला आहे. त्यांना सुद्धा शासनाच्या माध्यमातून मदत पोहोचवण्याची जबाबदारी ही माझी आहे आणि त्याच्यामुळे अनेक ठिकाणी जात असताना मला उशीर होते. मॅडमचा वारंवार फोन आला, साहेब मुलं मुली थकले आहेत. मी त्यांना म्हटलं तुम्ही कार्यक्रम सुरू करा, मुला मुलींना माझी वाट पाहू देऊ नका. समय किसी के लिए राह नहीं देखता, समय किसी के लिए रुकता नहीं, अपन भी नहीं रुकना. आमदार खासदार टेम्पररी होता है, वो परमानेंट नहीं होता. अपन को अपना काम करना है. म्हणून मी मॅडमला म्हटलं तू जा, सगळ्याला माहित होईल आमदाराची बायको तिथे बसली आहे, लक्षात येते ना, दिसते तशी. तर त्याच्यामुळे म्हटलं तू कर आणि देशपांडे मॅडम असतील बाकीच्यांच्या उपस्थितीमध्ये मुलींचा सत्कार कर, तोपर्यंत उरल्या सुरले मुलं मुली तर मी करेल. आणि म्हणून अशा पद्धतीचा हा कार्यक्रम यशस्वीरित्या आपण सर्वांनी पार पडले त्याबद्दल आपला सर्वांचा मनपूर्वक आभार व्यक्त करतो आणि माझ्या या ठिकाणी आपल्याला खूप खूप शुभेच्छा देऊन माझे दोन शब्द समाप्त करतो. जय सेवा, जय भीम, जय श्रीराम, सत श्री अकाल, खुदा हाफिज, भारत माता की. धन्यवाद.
आज ये लाड़के आमदार साहब ने आप सभी का एक बहुत सुंदर ढंग से मार्गदर्शन किया है. अभी हम सत्कार के कार्यक्रम को प्रारंभ करेंगे. समाज में विभिन्न क्षेत्रों में महिलाओं के द्वारा एक अच्छे तरीके से समाज जागृति का काम जिन्होंने किया है, ऐसे तो काफ़ी महिलाएं हैं, किंतु हमने एक चार पांच नाम निकाला है. ये मैं सुषमा ताई भुजाड़े इनसे निवेदन करता हूँ कि वे एक एक का नाम लेकर उन्हें यहाँ आमंत्रित करें.
भारत माता की. आज आपण राजमाता पुण्यश्लोक अहिल्याबाई होळकर यांच्या तीनशेव्या त्रिशताब्दी जयंती पर्वानु वर्षाच्या तर आपण आज इथे आणि विद्यार्थी आणि ज्या समाजामध्ये महिला आहेत त्यांचा आपण आज इथे सत्कार करीत आहोत. तर अहिल्या देवींबद्दल आपल्याला आताच आपल्या प्रज्ञाताई देशपांडे यांच्या जीवन पर्व त्यांचा त्यांनी सतराव्या शतकामध्ये त्यांच्या जीवन पर्वाबद्दल आपल्याला माहिती दिलेलीच आहे. तर अशा आमच्या अहिल्याबाई होळकर त्यांच्या जिथे धर्म आहे तिथे न्याय आहे आणि तोच माझा मार्ग आहे अशा सांगणारे आमच्या अहिल्याबाई होळकर यांच्या जन्मशताब्दीबद्दल.
आमच्या चौथ्या सत्कार मूर्ती आहे स्मिताताई दिदी. आपण आपण देशाच्या भारतीय संस्कृतीच्या जगात मान आहे अशी आपली संस्कृती समाजाला आपल्या प्रवचनातून नेहमी समाजाला सांगून समाज जागृती करणारे आहात. आपण ओम शांती सेंटरमधून महिलांना पाचव्या आमच्या सत्कार मूर्ती आहे संगीताताई तोडोडे. आपण लहानपणापासून राष्ट्रसंत तुकडोजी महाराज यांच्या.
विचारधारेत जुळून समाजामध्ये कार्य करत आहात. राष्ट्रसंत तुकडोजी महाराज यांचे विचार समाजात पोहोचवण्याचे काम करत आहे आणि सुसंस्कार शिबिर यांचे सुद्धा आपण आपल्या गावामध्ये शिबिर चालवतात. आणि आपण दोन हजार पंधरा मध्ये महिला गोंदिया जिल्ह्याच्या महिला बालकल्याण सभापती होत्या.
दहा ते तेरा.
आता सोशल मीडिया आखरीमध्ये आम्ही
नरेश नरेश
सोशल मीडिया
नरेश
नरेश बोपचे सोशल मीडिया व युट्यूबवर.
व्हिडिओ ले.
दुसरे सत्कार मूर्ती आहेत राकेशजी रामटेके, सोशल मीडिया व यूट्यूबवर
नाही येत नाही.
उनके प्रतिनिधि आ रहे हैं. उनका नाम राधाकृष्ण और राधाकृष्ण चुटे सोशल मीडिया और यूट्यूबर उनके भी प्रतिनिधि यहाँ पे आए हैं. ये बराबर
कोई मार दिया बता. बाद में चेंज करने में कोई भी दे दो.
क्या दोनों का प्रतिनिधि है?
आमचे चौथे सोशल मीडिया प्रमुख आहे सरोज कावडे.
व्हिडिओ बना दो सर. टाकलं मोबाईल.
यानंतर आमचे पाचवे सोशल मीडिया प्रमुख आहेत प्रमोदजी गुडगे, सुपर स्पेशल मंच, महिलांसाठी त्यांनी एक सोशल एक, एक स्पेशल असा एक मंच तयार करून महिलांना आपल्या मंच मंचाद्वारे ते खूप मोठा कार्यक्रम घेत असतात. रुको रुको.
विद्यार्थ्यांनी पार्टी.
यानंतर समोरचं आपलं जे मंच सांभाळणार आहे विद्यार्थ्यांचा सत्कार रामभैया चक्रवर्ती.
हेलो, माननीय अतिथि महोदयों से मेरा निवेदन है कि वे अपना स्थान ग्रहण करें। अगले कुछ ही क्षणों में हम विद्यार्थियों के सत्कार समारोह की ओर बढ़ेंगे।
इस सत्कार समारोह के पश्चात।
जीवन सबसे खूबसूरत जीवन होता है, परंतु।